ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर शहराच्या सौंदर्यात दिवसेंदिवस भर पडत असून विविध विकास कामांमुळे शहराची एक वेगळी ओळख निर्माण होत आहे. आमदार अनिल पाटील, खासदार स्मिता वाघ, माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली शहराची वाटचाल योग्य दिशेने सुरू. शहराचा विकास अविरत सुरू ठेवण्यासाठी अमळनेर तालुका व शहर विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन शहर विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे. आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या कार्यकाळात शहराने कात टाकली असून विविध विकास कामांची गंगा जणू शहरात अवतरली आहे. ऐंशी कोटीतून तयार होत असलेला डीपी रोड चोपडा तसेच नरडाणा रस्त्यावर झालेले प्रवेशद्वार, कॉलनी भागातील अंतर्गत रस्ते, शहराचे सौंदर्यीकरण यामुळे शहराच्या विकासात एक वेगळी भर पडलेली आहे. डीपी रस्त्यामुळे दळणवळणाला चालना. अमळनेर शहरातून जात असलेल्या डीपी रस्त्यामुळे शहरातील अंतर्गत दळणवळण सोयीचे होणार असून Paroda road, Galwade road, Dhule road, Chopda road यांची कनेक्टिव्हिटी जोडली जाणार आहे. यामुळे शहराच्या मुख्य रस्त्यावरील वाहतूक कोंडींची समस्या संपणार आहे. सोबतच या डीपी रस्त्यामुळे शहराची हद्द वाढणार असून नागरिकांना पायाभूत सोयीसुविधा मिळणार आहेत. अमळनेर शहरात प्रवेश करताना चोपडा रस्त्यावर तसेच नरडाणा रस्त्यावर दोन कोटींच्या निधीतून भव्य प्रवेशद्वार उभारण्यात आले आहे. तसेच पारोडा व धरणगाव रस्त्यावरील प्रवेशद्वाराला देखील मंजुरी मिळाली असून येणाऱ्या काळात या भागात देखील भव्य प्रवेशद्वार उभारण्यात येणार आहेत. या प्रवेशद्वारांमुळे शहराला एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे.
अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, सात गोत्र आणि धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.